श्री दत्त महात्म्य अध्याय एकविसावा. कथाभाग. अर्जुन थांबला असे पाहून राम पुढे झाला आणि त्याने अर्जुनाची निर्भर्त्सना केली. गायींचा व ब्राह्मणांचा प्रतिपाळ करण्याऐवजी गाय चोरण्याचा अधर्म केलास तर आता त्याची शिक्षा भोग. अर्जुनाने उत्तर दिले की मी राजा आहे आणि या गायीच्या बदल्यात भारंभार द्रव्य देऊन आणलेली आहे. राम म्हणाला की ब्राह्मण गाय विकत नसतो, तू बळजबरी करून ती आणली आहेस, म्हणून आता मरायला तयार हो. एवढे बोलून रामाने परशु उगारला. तेव्हा राजाने सैन्याला युद्ध करण्याची आज्ञा केली. त्यावेळी रामाने अपूर्व असा संहार आरंभिला. प्रलय काळाच्या वाऱ्याप्रमाणे सर्वत्र वेगाने संचार करीत त्याने त्या प्रचंड सैन्याचा बघता बघता निपात केला. मग मात्र अर्जुनाची पुरती खात्री झाली की हा प्रत्यक्ष विश्वंभर विष्णूच आहे. आता याच्याशी युद्ध करून वीरगती प्राप्त करावी हेच उत्तम. तो रामाला म्हणाला की क्षत्रियापुढे युद्धात ब्राह्मणाची काय मातब्बरी? अरे कंदमुळे व फळे खाणारा तू व्यर्थ मरून जाशील आणि आईला मात्र दुःखात लोटशील. रामाने परशु उगारला आणि महाभयानक युद्धाला तोंड फुटले. अर्जुनाने दत्तगुरूंचे स्मरण करताच हजार हात उत्पन्न झाले व पाचशे धनुष्ये घेऊन त्याने बाणवर्षाव सुरू केला. एखाद्या सूर्यासारखा तो फिरत होता. त्याचे युद्ध कौशल्य पाहून रामाला मोठा अचंबा वाटला. तरी त्याने चपळाई करून त्याचे सर्व हात तोडले. क्षणार्धात पुन्हा अर्जुनाच्या खांद्यावर नवीन हजार हात निर्माण झाले. असे वारंवार घडत राहिले व राम हताश झाला. मग त्याने मातापित्यांचे स्मरण करताच आकाशवाणी झाली की याला दत्ताचा वरप्रसाद असल्यामुळे हात उत्पन्न करणारे बीज याच्या छातीत आहे, ते आधी नष्ट कर. तेव्हा रामाने अग्निअस्त्र सोडून ते बीज जाळून मग हात तोडले, पण मूळचे दोन हात मात्र तसेच राहिले. तेव्हा अर्जुनाने आपला अंतसमय जाणला व दत्ताचे आभार मानले. मग योगमार्गाने आपले प्राणचैतन्य टाळूमध्ये नेले. तेवढ्यात रामाने त्याचा शिरच्छेद केला व तो आश्रमात परतला.
पण जमदग्नी म्हणाला की, अरे रे, काय केलेस हे? तू राजाचा विनोद न समजल्यामुळे त्याचा वध करून पापाचा भार मस्तकी घेतला आहेस. असो, आता घडलेल्या पापाच्या क्षालनासाठी तू तीर्थयात्रा कर. सर्व भरतखंडातली तीर्थे फिरून ये. तेव्हा आईबापाची आज्ञा घेऊन राम तीर्थयात्रा करून पुन्हा आश्रमात परतला व पित्याला नमन केले. अध्याय एकविसावा. श्री दत्तात्रेयाय नमः. वेदधर्मा म्हणे दीपकाते, राम पाहुनी सैन्याते, गर्जना करुणी अर्जुनाते, मागे फिरवुनी पुढे आला. राम म्हणे क्षत्रियाच्या पोरा, धेनू पळविसी का चोरा, आता तू धरी धीरा, माझा दरारा नेनसी की. तू म्हणविसी विवेकी, हे क्षत्रिया उचित की, आता माझ्या बळा विलोकी, लोकी असा दुजा नाढळे. भूपाने द्यावे गोदान, द्विजांचे करावे प्रतिपालन, हा धर्म सनातन तू उलंडून जाशी दुष्टा. काया हा तुझा अधर्म, केवी घेशी इहपर शर्म, आता तुझे तोडितो वर्म, तुझे दुष्कर्म उदेले हे. अशी निर्भर्त्सना ऐकून रामाप्रती बोले अर्जुन, राजे करुणी यत्न, रत्न भांडारी आणिती. हे धेनु गोरत्न म्या देखिले नूतन, देऊनिया गोधनरत्न घेऊन जातो नगरासी. ही मी पुन्हा न देईन, जरी तू अससी बळपूर्ण, करी मजसी रण, अन्यथा जाण न मिळेही. राम म्हणे हे तुझे दुर्वचन, ब्राह्मण विकती की गोधन, कोणी तुझे घेतले रत्नधन, बलात्कार करुणी आलासी तू. या कामधेनूवरून ब्रह्मांड टाकावे ओवाळून, ती बद्दल रत्ने ठेवून जासी घेऊन तू करंटा. आता करुणी समर तुझे तोडितो शिर, तरीच मी रेणुका कुमार चांडाळीचा पोर नातरी. अशी प्रतिज्ञा करून हाती परशु धरून राम कराया कदन सरसरून पुढे आला. सज्ज देखुनी रामाते, राजा आज्ञा दे सैन्याते, राम करुण अन्यायाते, येतो याते ठार मारा. बोलतो अबद्ध भाषण, हा असेना का ब्राह्मण, समरी याचा घेता प्राण, अन्याय कोण म्हणेल. अशा राजाचिया वचना ऐकोनिया ती सेना, करावया कदना भृगुनंदनावरी लोटे. कोणी बाण सोडिती, कोणी खगी तोडून इच्छिती, कोणी गदा झुगारिती, मुद्गर फिरविती वारंवार. रामही समरधीर उभा राहुनी समोर, युद्ध करी परशुधर, एकटा वीर बलाढ्य.
कोणाची कवचे फोडी, कोणाची धनुष्ये तोडी, कोणाचे मुकुट फोडी, तोडी चरण कित्येकांचे. कित्येकांचे हात तोडोनी करी घात, कित्येकांचे फोडिले रथ, सारथी मारिले कित्येकांचे. गजांची गंडस्थळे फोडी, अश्वांची शिरे तोडी, असी सेना उडाउडी रामधाडी यमसदना. ज्याचा परशु अतितीक्ष्ण लागता तत्काळ घेई प्राण, सर्वांचे गळले त्राण कोण जिंकील तयाते. कोणी मेले तत्काळ, कोणी पडले घायाळ, सर्व झाले व्याकुळ वाटे काळ राम तो. जसा एकटा केसरी अनेक गजांते मारी, तसा एकटा संहारी राम वैरी सैन्याते. सैन्य निशेष मारिले, रक्ताचे पूर चालिले, शव वाहू लागले, आश्चर्य केले देवांनी. रक्ताच्या नद्या दिसती, केश शैवाल भासती, हात सर्पसे दिसती, भासती कलेवर जलचर. ज्या ढाला फिरती ते भोवरे भासती, मांसाचे चिखल होती, आत रुतती गजाश्व. जसा गरुड एकला संहारी सर्पकुला, तसा राम एकला मारिता झाला सर्व सैन्य. राम हा वडवानळ प्रज्वळला प्रबळ, अर्जुन सैन्य समुद्र केवळ, जाळी सकळ क्षणार्धे. राम हा अगस्ती क्षोभला, सैन्यसागर शोषिला, रायाचा संशय फिटला, उठला मग तत्क्षणे. राजा म्हणे हा नोहे नर, होय साक्षात विश्वंभर, अन्यथा हा सैन्यसागर कोण पामर शोषिता. सूर्य जसा अंधकार क्षणे करीतो दूर, तसा याने सैन्यभार निशेष सत्वर उडविला. सुर किंवा असुर न टिकती माझ्यासमोर, मला जिंकी असा शूर ब्रह्मांडी असेना. तेथे बापुडा नर मजसी करील की समर, तरी हा नोहे द्विजकुमार लक्ष्मीवर खास असे. तरी याशी युद्ध करून क्षात्रधर्मे तोषवून समरी देह ठेवून आद्यस्थान घ्यावे ते, असा निश्चय करून महात्मा तो अर्जुन रामासमोर राहून म्हणे कदन करी आता. तू तो अससी ब्राह्मण, मी क्षत्रिय दारुण, माझे स्वरूप भीषण, कठीण बाण माझे हे. तू तरी सुकुमार, तपस्वी ऋषींचा कुमार, नित्य भक्षण फळाहार, केवी धीर धरशील, व्यर्थ जाशील मरोणी, शोक करील तुझी जननी, तुवा मागे फिरोणी जावे सदनी सुखाने. अंगा डसता मच्छर, तुम्हा वाटती कष्ट फार, लोहाग्र ते तीक्ष्ण शर, झोंबता धीर धरवेल की.
राम म्हणे माझी खंती न करी तू काकुळती. शस्त्रे उचलोनी घे हाती शब्द तती आता पुरे. मग राजा काय करी श्री दत्ता स्मरे अंतरी. पाचशे धनुष्ये करी सज्ज करी त्वरेने. गर्जोनिया सिंहापरी बाणांची वृष्टी करी. रामा ते आच्छादित करी रामवारी तद्बाणा. जसा मेघ पर्वतावरी हजारो धारांनी वृष्टी करी त्याप्रमाणे रामावरी राजा करी शस्त्रवृष्टी. देव विमानी बैसून अंतरिक्षी राहून ते युद्ध पाहून हर्षे मान तुकविती. रथारूढ अर्जुन प्रतापी दुर्दर्शन सहस्त्रकर भीषण वाटे अरुण दुसरा की. वेळोवेळ पाचशे बाण सोडूनिया दारुण रामा टाकी झाकून करी गर्जना हरिसा. ज्याचे हस्तलाघव अचाट ज्याचे शस्त्र न जाय फुकट ज्याचा मार तिखट राहे निकट धीट तो. पाहुनी हस्तलाघव त्याचे मन संतुष्ट झाले रामाचे. म्हणे हस्तलाघव याचे या वाचे न वदवे. कार्तवीर्य हा महाशूर महावीर समरधीर याला न मारतील सुरासुर कायसा नर यापुढे. अशी प्रशंसा करून बाणजाल तोडुनी साश्वसारथी मारुणी रथ फोडुनी टाकीला. वृक्षाचे खांदे कसे तोडिती वेगे जसे तोडी अर्जुनाचे भुज तसे परशुने परशुधर. जे जे भुज तुटती तेथे भुज नवे फुटती रामा मारू उठती न हटती मागे ते. राम त्वरा करुणी भुजा टाकी तोडुनी तरी पुन्हा नवीन फुटुनी रामा ते ताडिती. पर्वत झाले भुजांचे मन खचले रामाचे. म्हणे काय कारण याचे मजला सर्वथा कळेना. जो भुजांचा नाश न होईल तो याचे शिर न तोडवेल. जरी हा न मारवेल व्यर्थ जाईल प्रतिज्ञाती. राम झाला नाउमेद मनामध्ये करी खेद मती जाहली मंद म्हणे छंद न पुरेल की. रेणुका पतिव्रता ही माझी माता जमदग्नी माझा पिता गुरुदेवता श्री शंकर. याचा अनुग्रह असेल तर यश मिळेल हा मम करे मरेल प्रतिज्ञा होईल सत्य माझी. ऐसे राम बोलत तो तेव्हा अकस्मात आकाशवाणी बोलत रामाप्रत संबोधुनी. श्री दत्त प्रसादे करुणी भुजांचे बीज उरस्थानी आहे ते पूर्वी शोषुनी मग तोडुनी टाकी भुज. असे रामे परिसुनी अग्नेयास्त्र सोडुनी उरस्थळ फोडुनी भुजबीज शोषून घेतले.
दोन भुज राहिले ते अभेद्य झाले. रामाला ते न तोडविले. भले झाले म्हणे राम. तेव्हा समजला अर्जुन, म्हणे आयुष्य गेले सरून. आता होईल शरीरपतन एक क्षण न लागता. धन्य माझा गुरुदेव दत्त, माझे हृष्ट केले चित्त. पुरविला माझा मनोरथ, त्याला समस्त ओपिले. तद्रूप मी अभेद असे सच्चिदानंद, असा तो परमानंद, अभेद झालो समरसे. स्वस्वरूपी दृढ लक्ष धरी, इंद्रियांचा प्रत्याहार करी, तया मनामध्ये लीन करी, मनाचा लय करी प्राणामध्ये. तेजामध्ये प्राणलय करी, तेजाचा परदैवती लय, असा होवोनिया अद्वय ब्रह्ममय तो झाला. नाडीद्वारे लखलखीत उजेड पडला हृदयात, सुषुम्ना मार्ग धरीत प्राण ऊर्ध्वगत झाला. तव अर्जुनाचे शिर रामे तोडिले सत्वर, दणदणोनी पडे कलेवर, जय जयकार देव करीती. रायाचे मस्तक फुटले, दत्तरूपी प्राण गेले, राये सायुज्य घेतले, अलभ्य जे देवादिका. स्मरण करी जन्मवरी, श्री दत्त ज्यांचे अंतरी, त्याला कोण मारी, निमित्त मात्र हो राम. श्री दत्ताचा पूर्ण भक्त, सर्व संग परित्यक्त, पूर्वीच होता जीवनमुक्त, विदेहमुक्त आता झाला. स्वर्गी देव हृष्ट होती, जय जयकारे गर्जती, रामावरी पुष्पे वर्षती, हर्षा मिती नाही ज्यांच्या. स्वर्गी दुदुंभी वाजती, गंधर्व सुस्वरे गाती, अप्सरा नृत्य करीती, यश गाती रामाचे. देव म्हणती पुरुषोत्तमा, जय जया भार्गव रामा, तू अससी मंगलधामा, नाही सीमा पराक्रमाची. जो जिंकी यक्ष किन्नरा, जो नावरे देवासुरा, जो बळे बांधी वीरा, तया बरा मारिला. अशी स्तुती करीती, कल्पवृक्ष पुष्पे वर्षिती, रामही आनंदला चित्ती, प्रतिज्ञा ती सफळ होता. घेऊनिया धेनुसी, राम आला आश्रमासी, वंदुनी सांगे पितयासी, म्या राजाशी मारिले. आजी युद्ध करून सर्व सैन्य मारून, रायाचे भुज तोडून शिरच्छेदन केले म्या. ते वचन ऐकुनी अनुतापला मुनी, म्हणे जा येथुनी, पातक करुनी आलास. जो वारी प्रजेचे दुःख, ज्याला भीती तिन्ही लोक, जो सर्वा दे सुख, तो पुण्यश्लोक वधार्ह की. हा असता भूप, निर्विघ्न होई आमुचे तप, तो प्रजेचा मायबाप, त्यावरी कोप का केला?
जरी त्याणे विनोदे धेनू नेली स्वच्छंदे, तरी ती शाप न दे, त्वा हे काय केले रे. जो अमित गोदाने देई, सिद्धिनिधी ज्याचे पायी, लागती तया हे गायी, सांग कशाला पाहिजे. त्याणे हा विनोद केला, हा तुला न कळला, त्वा व्यर्थ शिरच्छेद केला, शिरी घेतला पाप पर्वत. दश श्रोत्रियसम राजा असे असा अगम, त्या मारिता घडे अधर्म, त्वा हे कर्म निंद्य केले. ज्याचे शिरी अभिषेक होई त्याला वंदी लोक, हा तरी पुण्यश्लोक जोडिले पातक तद्वधे. ऐकुणी पितृवचन राम अनुताप पावून पितृचरण वंदून बोले दीन होऊनी, ताता मी नेणून पाप केले दारुण, तुझ वाचून कोण माझे रक्षण करील. हो शरण शरण तू करी परित्राण, धरिले तुझे चरण उद्धारण करावे. असा राम कळकळे निजचित्ती हळहळे, लोळे भरुनी डोळे मग वळे मुनितो. जरी पाप केलेस थोर तरी आता सत्वर विश्वास ठेवी माझेवर, तू कर तीर्थयात्रा. होऊनिया अनुतप्त जी या भरतखंडात तीर्थे असती समस्त, सेवी स्नानपाने तू. गंगेची कावड घेऊन दक्षिणेस जाऊन समुद्री सोडून समुद्रदर्शन करुनिया. वाळूची कावड घेऊन गंगा तीरी आणून गंगा स्नान करून गंगेमध्ये सोडिती. चार धाम पाहे पुत्रा, ज्योतिर्लिंगे बारा, सात पुरी पवित्रा यांचे दर्शन करावे. राम ऐसे ऐकुनी पितृवचन मानुनी पितया ते नमुनी मात्राज्ञा घेऊनी निघाला. स्वपाप उच्चारुण पश्चातापा पावून यात्रा संकल्प धरून कार्पटिक होऊन निघाला. ब्रह्मनिष्ठ तात जसे जसे आज्ञापित राम तसे आचरित भक्तियुक्त होऊनी. राम हा विश्वरूप त्यासी कैसा कोप, न शिवेल त्याला पाप अनुताप मग कैसा. जो असे अज्ञानी तो वेष्टीजेल कामांनी, पाप केले हे मनी अहंकारुणी घेईल तो. राम हा विष्णवतार त्यासी कैचा अहंकार, लोकशिक्षणार्थ निर्धार हा व्यापार तयाचा. बद्रिकाश्रमी जाऊन नारायणा वंदून गंगेची कावड घेऊन तीर्थ पावन करीत ये. यमुना क्षिप्रा नर्मदा तापी पयोष्णी गोदा कृष्णा कावेरी नंदा देखे पुण्यदा ताम्रपर्णी. दक्षिणेसी जाऊन समुद्र स्नान करून तेथे सेतू भरून कार्तिकेय दर्शन करी पुन्हा. शिवकांची विष्णुकांचीसी पाहुनिया गिरीसी पुजुनी मल्लिकार्जुनासी विरूपाक्षासी वंदितसे. गोकर्णासी जाऊन कोल्हापुरा येऊन त्र्यंबकेश्वरा वंदून सोमनाथा जातसे. सिद्धपुरी येऊन पुष्करी स्नान करून प्रयागासी पाहून सेतू विसर्जन करीतसे. काशीस जाऊन तीर्थयात्रा संपवून पितया ते भेटून सर्व सांगे. इति श्रीमत्परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये एकविंशो अध्यायः. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु.